नमस्कार मित्रांनो, मी गीतेश गजानन शिंदे. खरं तर नववर्ष सुरू होण्याआधीच माझं नववर्ष सुरू झालेलं आहे आणि ते फार सुंदररित्या सुरू झालेलं आहे, कारण माझ्या हातामध्ये वयमचा जानेवारीचा अंक आहे आणि तुम्हालाही उत्सुकता असेल की वयमच्या या जानेवारीच्या अंकामध्ये काय असेल. तुम्हाला अनेक नव्या गोष्टी वाचायला मिळणार आहेत, कोडी सोडवायला मिळणार आहेत, ज्यासाठी तुम्ही नेहमीच उत्सुक असता. वयमचा मी एक लेखक किंवा कवी म्हणून तुमच्याशी संवाद साधताना मला निश्चितच आनंद होतोय. वयममधनं अनेक गोष्टी, कथा, कविता, विज्ञानाच्या मुसाफिरी तुम्ही वाचल्या असतील. तुम्ही तुमच्या मित्रांनाही सांगा, त्यांनाही वाचायला प्रवृत्त करा आणि वयमचे सभासद नक्कीच व्हा. या नववर्षाचं न्यू इयर रेझोल्युशन ज्याला म्हणतो ते आपण वयम वाचून नक्कीच साजरं करूया, वाचत राहूया आणि चांगलं वेचत राहूया. आणि खास तुमच्यासाठी वयममध्ये आधी प्रकाशित झालेली माझी एक कविता सादर करतोय. बघा तुम्हाला आवडते का? तुमचे कमेंट्स नक्कीच या कवितेवरती तुम्ही लिहा आणि जास्तीत जास्त वयमला शेअर करा. कवितेचं शीर्षक आहे चष्मा. आता हा चष्मा कोणाचा आहे ते पहा. खोल तळाशी समुद्रात एक कासव सुस्तावलेलं, खोल तळाशी समुद्रात एक कासव सुस्तावलेलं, ढाल करून पाठीची अंधार वाचीत बसलेलं. खोल तळाशी समुद्रात एक कासव सुस्तावलेलं, ढाल करून पाठीची अंधार वाचीत बसलेलं, अंधार वाचून लागलेला चष्मा जाड भिंगाचा, अंधार वाचून लागलेला चष्मा जाड भिंगाचा, काचांवरती वायपरन निळा आभाळी रंगाचा. चष्मा लावतात चमत्कार, सारं दिसू लागलं रंगीत. चष्मा लावतात चमत्कार, सारं दिसू लागलं रंगीत, हेडफोन्स लावून सुरमई ऐकत होती मस्त संगीत. खेकडेराव चवी चवीनं हक्का न्यूडल्स होते खात, खेकडेराव चवी चवीनं हक्का न्यूडल्स होते खात, फुटबॉल समजून समुद्री घोडे मंचुरियनला मारती लात. खेकडेराव चवी चवीनं हक्का नूडल्स होते खात, फुटबॉल समजून समुद्री घोडे मंचुरियनला मारती लात. आदळताच तो बॉल जोरात, कासव जाऊन दडले पोटात.
आदळताच तो बॉल जोरात, कासव जाऊन दडले पोटात, धांदलीमध्ये चष्मा त्याचा कुठेतरी पडला पाण्यात. आदळताच तो बॉल जोरात, कासव जाऊन दडले पोटात, धांदलीमध्ये चष्मा त्याचा कुठेतरी पडला पाण्यात. ऐकू आला आवाज खळकन, ऐकू आला आवाज खळकन, बहुधा त्याच्या फुटल्या काचा. ऐकू आला आवाज खळकन, बहुधा त्याच्या फुटल्या काचा. नवा चष्मा येईस तोवर पुन्हा एकदा अंधार वाचा. नवा चष्मा येईस तोवर पुन्हा एकदा अंधार वाचा, पुन्हा एकदा अंधार वाचा. सर्वांना येणाऱ्या नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वयम वाचा, चांगलं वाचा, चांगलं वेचत राहा. धन्यवाद.